आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये काही सोप्या ट्रिक्स व टिप्स मिळाल्या तर आपले काम सोपे, सहज व झटपट होते. एक, जर तुम्ही कामाला जात असाल आणि सकाळी स्वयंपाक करणे थोडे कठीण वाटत असेल तर भाज्यांचे वाटण, मसाला किंवा आलं लसूण मिरची कांद्याची पेस्ट बनवा. आधीच बनवून ठेवा, जी दोन आठवडे टिकेल, जेणेकरून पटपट रोजच्या भाज्यांमध्ये या पेस्ट वापरता येतील. दोन, अनेक वेळा कोफ्ता किंवा मंचुरियन बॉल्स वगैरे बनवताना ते मोकळे होतात. अशा वेळी तुम्ही जी काही भाजी वापरायची आहे ती किसून घ्या. ती किसल्यावर लगेच त्यात मसाले घालू नका, त्याऐवजी त्यात मीठ घालून पंधरा मिनिटे ठेवा. यानंतर भाज्यांमध्ये पाणी येईल आणि ते जे पाणी असेल ते गाळून घ्या, नंतर कोफ्ते बनवा. तीन, दही किंवा दह्याचा कोणताही पदार्थ फाटतो किंवा व्यवस्थित बनत नाही. कढी उकळल्यावर मीठ घातलं तरी करी कढी फाटलेली दिसते. अशा वेळी तुम्हाला कढीचा गॅस बंद केल्यानंतर मीठ टाकायचे आहे. दह्याची कढी चांगली शिजवून घ्या आणि बेसन शिजल्यावरच मीठ घाला. गॅस बंद केल्यानंतर दोन तीन मिनिटांनंतरही तापमान चांगले असते तर मीठ लगेच विरघळते. चार, चपाती शिजल्यानंतर काही वेळाने कडक होऊ लागतात. अनेकांना अशा चपात्या खायला आवडत नाही. अशा स्थितीत पीठ मळताना लक्षात ठेवा की तुम्ही पाणी आणि थोडे दूध मिसळून पीठ मळून घ्या. असे केल्याने चपाती कधीच कडक होणार नाही आणि कित्येक तास मऊ राहील. अगदी सामान्य रोटी बनवल्याप्रमाणे बनवली जाईल. पाच, पुलाव किंवा बिर्याणी प्रेशर कुकरमध्ये बनवली तर अनेकदा तांदूळ चिटकून राहतो आणि फुलत नाही. अशा स्थितीत बनवण्याच्या पद्धतीत थोडा बदल करावा लागेल. सर्वप्रथम कुकरमध्ये भाज्या परतून घेतल्यावर त्यात तांदूळ घालून परतून घ्या, नंतर पाणी घाला. तुमच्यामुळे जे काही पदार्थ आहेत त्यापेक्षा अर्धा ग्लास जास्त पाणी घाला. नंतर एक चमचे लिंबाचा रस घाला आणि तुमचा पुलाव किंवा बिर्याणी सर्वच फुलून जाईल. सहा, कुकरमध्ये तांदूळ जळ जळाला असेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल की शिजवलेल्या भाताला जळण्याचा वास येईल तर भात एका प्लेटमध्ये ठेवून नंतर पंखाखाली ठेवा. असे केल्याने भाताचा जळलेला वास फक्त दोन तीन मिनिटात निघून जाईल. भांडी बदलून तांदूळ हवेत ठेवला नाही तर हा वास तसाच राहतो. सात, जर तुम्ही दही बनवण्याचा प्रयत्न करत असाल तर सर्वप्रथम विचारात घ्यायचं गोष्टी म्हणजे दुधाचे तापमान. दूध इतके गरम असले पाहिजे की जेव्हा तुम्ही बोट लावाल ते तेव्हा ते कोमट वाटेल. मग त्यात एक चमचा दही घाला. यानंतर तवा गरम करून ही थंड दही हंडी गरम तव्यावर ठेवा. यामुळे दही खूप घट्ट होईल आणि चांगले उठेल. आठ, मसाले भात तयार होत आला की समजा अर्धा किलोचा भात असेल तर एक टीस्पून ताक, एक टीस्पून साखर व चार टीस्पून तूप एकत्र करून भाताच्या बाजूने सोडावे. म्हणजे मसाले भात छान मोकळा, चविष्ट व चकचकीत होतो. नऊ, पोळ्यासाठी कणिक मळताना थोडे दूध वापरावे म्हणजे पोळ्या छान मऊ होतात. तसेच कणिक मळून झाल्यावर तेलाचा हात लावून अर्धा तास तसेच झाकून ठेवा. मग पोळ्या करा आणि कणिक भिजल्यामुळे तुम्हाला सुद्धा पोळ्या छान मऊ होतात. दहा, पोळी भाजून झाली की तिला लगेच तूप लावावे म्हणजे छान खमंग लागते व मऊ राहते. बा अकरा, उन्हाळ्यात दूध लवकर खराब होते तेव्हा दुधात एक चिमूट मीठ घालावे म्हणजे दूध बराच वेळ ताजे राहते. बारा, दुधाचे विरजण लावताना तुरटी फिरून विरजण लावल्यास विरजण अगदी घट्ट होते. तेरा, घरी लोणी काढल्यावर लगेच कढवायला वेळ नसेल तर त्यात थोडे मीठ टाकून ठेवल्यास लोण्याला आंबूस वास येत नाही. चौदा, चहा व कोकोत चिमूटभर मीठ घातल्यास याची चव जास्त मधुर लागते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.